आता मी शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवणार आहे. तर शेंगा आपल्या घरच्याच झाडाच्या घेतलेल्या आहेत. शेंगा खूप छान आहेत त्या, जाडसर आणि कवळ्या पण आहेत, पण दिसायला जाड वाटते पण एकदम कवळे आहेत. आणि ह्याला गाभा पण भरपूर आहे. हे खास सूप बनवण्यासाठी मी आठ दिवसांनी लेट तोडलेले आहेत. तर आता आपण ह्याला धुवून घेऊ अगोदर. शेंगाचं बनवायचं. शेंग दिसायला एवढी मोठे आहे पण खूप कवळे आहे, एवढी काही जाडसर नाही. शेंग बघू शकता तुम्ही किती छान आहेत, एकदम ताजी आणि गाभा पण भरपूर आहे. त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, लय मोठे नाही करायचे. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय, थोडंसं थोडंसं जिरं टाकायचं, थोडीशी हळद, एक चमचा मूग डाळ टाकायची. सूपला टेस्ट येते. आमच्या माधवसाठी खास मूग डाळ आहे म्हणून त्याला आवडते म्हणून मी टाकलेले. अगदी थोडंसं तेल टाकायचं याच्यामध्ये. तेल का टाकायचं आहे, थोडी टेस्ट वाढते ना, लहान मुलं पित नाहीत टेस्ट नसेल तर, त्याकरता थोडेसे तेल, थोडीशी मूग डाळ, मीठ, हळद हे सगळं टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. सूपचा मस्त वास सुटलेला आहे बरं का. आता हे पाणी ओतून काढून घेऊ आपण. मस्त शेंग शिजलेली आहे, त्याच्यामध्ये टाक. आपली शेंग मस्त शिजलेली आहे, खूप गाब आहे बरं का ह्याला आणि एकदम छान झालेले. तर हे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, हेच गरम पाणी थोडंसं ह्याच्यामध्ये घालायचं आणि फिरवून घ्यायचं ह्याला. थोडंसं तीन चार पाणी आपण पुदिन्याचे टाकूया ह्याच्यामध्ये, फिरवून घेऊ. मस्त शेंग शिजली आणि लगदा चांगला झालेला आहे. त्याच्यामध्ये आपले पाणी काढलेलं घालायचं आणि गाळून घ्यायचं.
ते आजी.
आणि सूप बनवते तुला.
कसली सूप?
शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवलंय, मुगाची डाळ टाकून बनवलंय बरं का माधव, तुझ्या आवडीचं.
नाही, ते गोलच तुटतंय, तुटलंय.
असा खमंग वास सुटलाय ना. आपल्या सूपला उकळ उकळी वगैरे काय द्यायचं नाही हा. आपण आधीच सगळं ह्याच्यामध्ये टाकून शिजवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये काय नंतर पाणी टाकलेलं नाही, त्यामुळं हाय असं घ्यायचं.
बटाटा चुकलेले. आजी छान.
Subscribe now and press the bell icon.